येथील सहाशे चाळीस एकरातील चंद्रकांत वळवी आणि इतर अर्जदारांनी चाळीस एकर जागेमध्ये केलेले जंगल रिसॉर्ट पाडून टाकावे याबाबत जो अर्ज केला होता, त्या अर्जाबाबत तीन दिवस दहा जूनपासून उपोषणाला बसलो होतो. या उपोषणाच्या नंतर माननीय निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील साहेब यांनी मला आज रोजी पत्र दिलेलं आहे लेखी की माननीय प्रांतसाहेब वाई आणि M S R D C या दोघांनाही पत्र लिहून त्यांनी सदरच्या अनधिकृत बांधकामाबाबत महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टमधील कलम पंचेचाळीस अन्वये सदरचे बांधकाम पाडणेकामी योग्य ते नियमानुसार कारवाई करावी आणि उलट टपाली अहवाल सादर करा असे लेखी पत्र दिले. त्याचबरोबर मा महाराष्ट्र सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कराड यांनी सुद्धा त्यांच्याकडे दिलेल्या दहा निवेदनाच्या बाबतीमध्ये केलेल्या कारवाईचा लेखी टपाल दिलेल्यामुळे माझं आज रोजीचं दिनांक दहा जूनपासून सुरू असलेलं आमरण उपोषण आज माननीय उपजिल्हाधिकारी महसूल माननीय श्री विक्रम चव्हाण साहेब यांच्या हस्ते उपोषण सोडलेलं आहे. धन्यवाद.